सासूबाई, माझ्या भावाचा फोन आला तर म्हणलं माझ्या मम्मीची तब्येत लई खराब आहे, मी जाऊ का भेटायला? बरं ठीक आहे सुनबाई, जा सावकाश जा. बाळा मला पोचला एखादा फोन कर. वहिनी, मला माहिती आहे तुमची माहेरी जाण्याची नाटकं. माया भावाचा पगार नाही झाला तर लगेच तुमच्या माहेरच्या आजारी पडतात. तुमच्या जर सगळं हातात असतं ना, तुम्ही कधीच माझ्या भावाचा पगार माहेराला नेऊन वाटला असता. मला सगळं माहिती आहे. आल्या मोठ्या आईला भेटायला जाणाऱ्या. ताई, तुम्ही जरा जास्तच बोलताय असं वाटत नाही का तुम्हाला? अहो, माझ्या आईची तब्येत आहे ना खरंच खराब आहे आणि तुम्हाला जर आमच्या घरात आगच लावायची असेल ना तर मी म्हणते येऊच नका आमच्या घरी. कटू आहे पण सत्य आहे. आणि तुम्हाला जर माझ्या माहेरी जायचं एवढाच प्रॉब्लेम आहे ना तर तुम्ही दर 2-4 दिवसांनी आमच्या घरी काय येता मग? तुमच्या आईला तुम्हाला भेटावं असं वाटतंच ना, मग तसं मला वाटत नसेल का? आल्या मोठ्या मला सांगणाऱ्या माहेरी जायचं नाही म्हणून. बघ मम्मी, ती लाडाची सुनबाई कशी तोंडाला तोंड देऊन निघून गेली, तू डोक्यावर बसवलीत ना म्हणून. बास्कर पिंके, तू आता लय झालं. तू सुनबाईच्या आईची तब्येत आहे ना खरंच खराब आहे. तुला जर एखाद्याचं दुःख समजून घेता येत नसेल ना तर मी म्हणते बोलावाचं नाही. आणि तू तुझ्या सासरून इथं माहेराला आग लावा येते का? खरं सांग मला हा? तुझ्या असल्या वागण्यामुळे ना तू तुझ्या सासरी बी टिकत नाही. जरा लवकर लक्ष देतोय स्वभाव बदल. मम्मी, उगाच एखाद्याला बोलण्यात काय अर्थ नसतो. मी म्हणते आपलं आपण बघावा पहिलं कसं येते, मग दुसऱ्यांना बोलावा.